आपण अनेकदा असं पाहतो की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्याच कुटुंबियांकडून स्वतःच्या काही गोष्टी लपवण्यासाठी त्या मृत्यूचं भांडवल केलं जातं. असाच एक धक्कादायक प्रकार किंवा एक ट्विस्ट आता दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणात सुद्धा आल्याचं पाहायला मिळतंय, ज्यावरून दिशाच्या मृत्यूचं तिच्या वडिलांकडूनच राजकीय भांडवल सुरू आहे असं बोललं जातंय. पण दिशाच्या मृत्यू प्रकरणात आता अशी नेमकी कोणती माहिती समोर आली आहे ज्यावरून दिशाच्या मृत्यूचं तिच्याच वडिलांकडून स्वतःच्या काही गोष्टी लपवण्यासाठी राजकीय भांडवल केलं जातंय असा आरोप होतोय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Disha सालियनचे वडील सतीश सालियान यांनी 5 वर्षांनंतर पुन्हा एकदा दिशाच्या मृत्यू प्रकरणी काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. मृत्यू प्रकरणाचा पुन्हा एकदा तपास करावा, चौकशी करावी अशी त्यांनी मागणी केली. यानंतर Aditya Thackeray यांच्यावर दिशाच्या मृत्यू प्रकरणात अनेक गंभीर आरोप होत असल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. दिशाचा मृत्यू अपघाती नसून तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप तिचे वडील सतीश सालियान यांनी केले. तसंच या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्यात यावी अशीही मागणी त्यांनी या याचिकेतून केली. पण आता मात्र दिशा सालियनचे वडीलच या सर्व प्रकरणात पुरते अडकलेत असं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे 8 जून 2020 रोजी दिशा सालियननं आत्महत्या केल्याचं समोर आलं. या घटनेनंतर मालवणी पोलिसांनी तपास करून एक अहवाल सादर केला. त्या अहवालात सांगितल्याप्रमाणे दिशाचे काही प्रोजेक्ट्स हे फेल झाले होते, मित्रांशी खटके उडाले होते आणि महत्वाचं म्हणजे दिशाच्या वडिलांनीच लेकीनं कष्टाने कमवलेला पैसा आपल्याच ऑफिसमधील एका महिलेवर उधळल्याचा धक्कादायक खुलासा आता करण्यात आलाय. दिशाने ही गोष्ट तिच्या काही मैत्रिणींना आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्यालाही सांगितली होती असं बोललं जात आहे. 2 जून 2020 रोजी दिशाने वडिलांना याबाबत जाब विचारला आणि त्यानंतर ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याच्या फ्लॅटवर राहायला गेली. पुढे क्लोजर रिपोर्टनुसार दिशाने 8 जून 2020 रोजी तिच्याच फ्लॅटवर मित्र इंद्रनील आणि दीप यांच्यासाठी बर्थडे पार्टी ठेवली होती. संध्याकाळी 7 वाजता पार्टी सुरू झाली. त्या पार्टीत गाणी आणि मद्यपान सुरू होतं. रात्री 11:45 दिशाला लंडनमध्ये राहणारी तिची मैत्रीण अंकिताचा फोन आला. तिच्याशी बोलण्यासाठी ती बेडरूममध्ये गेली, पण बराच वेळ ती बाहेर न आल्यानं बाकीचे मित्र तिला भेटायला आतमध्ये खोलीत गेले. तिला भेटल्यानंतर मित्र हिमांशू हॉलमध्ये परत आला, पण नंतर मात्र दिशा तणावात दिसली आणि थोड्या वेळानं तिने स्वतःला बेडरूममध्ये बंद करून घेतलं. तिच्या मित्रांना ती बराच वेळ दिसली नाही तेव्हा त्यांनी दरवाजा ठोठावला, पण आतून काही प्रतिसाद आला नाही. ती बाथरूममध्ये असेल असं समजून त्यांनी दुर्लक्ष केलं, पण नंतरही काहीच आवाज न आल्यानं त्यांनी दरवाजा तोडला आणि आत पाहिलं तर रूममध्ये दिशा कुठेच दिसत नव्हती. बाथरूम मध्येही कोणी नव्हतं. खिडकी उघडी दिसल्यानं त्यांनी बाहेर पाहिलं तेव्हा मात्र दिशा एका गाडीजवळ खाली रस्त्यावर पडलेली दिसली. पण मृत्यूनंतर काही दिवसांनी दिशाची आत्महत्या नसून ती हत्या असल्याचे आरोप राजकीय नेत्यांकडून करण्यात आले. त्यानंतर काही दिवसांपासून तर या प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव मोठ्या प्रमाणावर घेण्यात आलं. दिशावर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली असेही आरोप झाले. पण दिशाच्या मृत्यूनंतर आलेल्या शवविच्छेदन अहवालात असं म्हटलंय की दिशावर अनेक जखमा झाल्यामुळे तिचा मृत्यू झालाय. तिच्यावर कोणत्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार झाला नसून हा एक अपघाती मृत्यू होता.
यानंतर पोलिसांनी तिचे मित्र, होणारा नवरा रोहन आणि तिचे आई वडील यांचे जबाब नोंदवले. सगळ्यांनी सांगितलं की दिशा तिच्या कामामुळे आणि कौटुंबिक समस्यांमुळे तणावात होती. ती कॉर्नरस्टोन कंपनीमध्ये सेलिब्रिटी मॅनेजर म्हणून काम करत होती. तिने घेतलेले 2 प्रोजेक्ट्स हे रखडले होते, त्यामुळे ती नाराज होती. तिच्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी आणि रोहनने पोलिसांना सांगितलं की दिशाने तिच्या वडिलांच्या अफेअरबद्दल आणि त्यांनी तिचे पैसे एका महिलेवर खर्च केल्याबद्दल सांगितलं होतं. त्यामुळे ती खूप दुःखी होती आणि यामुळेच तिने टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या केली असं बोललं जात आहे. ही माहिती समोर आल्यानंतर या प्रकरणात Aditya Thackeray यांना बदनाम करण्याचं राजकीय षडयंत्र सुरू असल्याचं दिसून येत आहे, हे मी गृहमंत्री असल्यापासून सांगतोय आणि हेच सत्य आहे असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी म्हटलं. पण तुम्हाला काय वाटतं, स्वतःचं काळं कान लपवण्यासाठी दिशाच्या वडिलांनी आपल्याच मुलीच्या मृत्यूचं राजकीय भांडवल केलं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.